आता थांबायचं, आता थांबायचं.
वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाही.
भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, ओम भूतकर, पर्ण पेठे आणि आशुतोष गोवारीकर यांची प्रमुख भूमिका असलेल्या ata thambaycha naay सिनेमाची सध्या खूप चर्चा आहे. 1 मे रोजी हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. शिवराज वायचळने या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. आता हा चित्रपट कसा आहे, चित्रपटाच्या कथेपासून ते गाण्यांपर्यंत आणि दिग्दर्शनापासून ते पात्रांपर्यंत सगळंच आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपला आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. चित्रपटाच्या कथेबद्दल सांगायचं झालं तर ata thambaycha naay हा चित्रपट मुंबईत घडलेल्या एका सत्य घटनेवर आधारित आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा एक कर्तव्यदक्ष अधिकारी उदय कुमार शिरूरकर म्हणजेच आशुतोष गोवारीकर हे बदली झालेले आयुक्त दाखवलेले आहेत. मुंबईतील स्वच्छता विभागातील रस्ते साफ करणारे, गळणारे पाईप दुरुस्त करणारे आणि गटार साफ करणारे कामगार यांची आपल्या दैनंदिन जीवनातील कटकटी, काही नागरिक ओला कचरा सुका कचरा एकत्र ठेवतात, त्यामुळे स्वच्छता विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना होणारा त्रास, त्यात कधी कधी हाताला काचा लागतात. असं सगळं असताना एक नवीन आयुक्त येतात. ते आपल्या अशिक्षित कर्मचाऱ्यांना रात्रीच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी केवळ प्रोत्साहनच देत नाही तर आर्थिक आणि नैतिक पाठिंबा देखील देतात. या कर्मचाऱ्यांनी जर 10वीची परीक्षा दिली नाही तर त्यांना कामावरून काढून टाकू. याच सगळ्या पार्श्वभूमीवर हा चित्रपट आधारित आहे. आता चित्रपटाच्या कथेबद्दल बोलायचं झालं तर नापास कर्मचारी 10वीच्या परीक्षेत पास होईपर्यंतचा हा प्रवास दिग्दर्शक शिवराज वायचळ यांनी प्रामाणिकपणे आणि रंजकतेने पडद्यावर मांडला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा वयाची 50शी ओलांडलेला सफाई कामगार सखाराम मंचेकर म्हणजेच भरत जाधव, 10वी नापास असलेला 35 वर्ष गटाराची ड्रेनेज लाईन साफ करणारा हा गृहस्थ, अंगाला दुर्गंधी येते म्हणून समाज नाक मुरडतो. अंगाला येणाऱ्या दुर्गंधी वासाकडून सुवासाकडे घेऊन जाणारा चित्रप्रपंच शिवराज वायचळ, ओंकार गोखले आणि अरविंद जगताप या लेखकांच्या त्रिकुटानं या चित्रपटात मांडला आहे. पाणी खात्यातला कर्मचारी मारुती कदम म्हणजे सिद्धार्थ जाधव, 8वी नापास पण आपल्या मुलीला कर्ज काढून खाजगी शाळेत शिकवतोय. त्यासाठी तो रात्री लपून टॅक्सी चालवतो. मंचेकर आणि मारुतीसारखे रंजले गांजलेले आणखी कॅरेक्टर या सिनेमात कचरा गोळा करणाऱ्या जयश्री आणि अप्सरा म्हणजेच प्राजक्ता हनमघर आणि किरण खोजे या कथेत आहेत. या सर्वांचा शिक्षक निलेश माईसर, ओम भूतकर कथानकाच्या केंद्रस्थानी आहेत आणि या सर्वांना एकत्र बांधून ठेवणारी व्यक्ती म्हणजे महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त उदयकुमार शिरूरकर म्हणजेच आशुतोष गोवारीकर. या सगळ्या कास्टने आपली भूमिका चोखपणे साकारली आहे. माई सरांची मैत्रीण मिस सीमा म्हणजेच पर्ण पेठे यांच्यातील संवाद देखील मनाला भिडतात.
तसेच रोहिणी हट्टंगडी एका विशेष भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटात कलाकारांची केलेली निवड अचूक आहे. चित्रपट सृष्टीतील एक हरहुन्नरी अभिनेता म्हणजेच भरत जाधव, ज्याने जत्रा, गलगले निघाले, पछाडलेला यांसारखे दर्जेदार चित्रपट दिले आहेत. तब्बल 4 वर्षांनंतर त्यांनी मराठी चित्रपटात कमबॅक केला आहे. भरत जाधवचा अभिनय म्हणजे एका साध्या माणसाच्या मनात चॉकअप झालेल्या खोल रुतून बसलेल्या व्यथा, वेदना आणि आत्मसन्मानाचं जिवंत चित्रण. तर सखाराम मंचेकर हे पात्र भरत जाधवने इतक्या प्रगल्भतेने आणि तळमळीने रंगवले की ते पाहताना आपण अभिनय पाहत आहेत असे अजिबात वाटत नाही, तर एक शोषित जगण्याचा संघर्ष अनुभवतोय. हा मंचेकर केवळ गटारात उतरणारा कर्मचारी नाही, तर तो समाजाच्या दुर्गंधी मानसिकतेत उतरून सुगंधाचा मार्ग शोधणारा मूकयोद्धा आहे. तर दुसरीकडे सिद्धार्थ जाधवही उगाच आरडाओरडा करत नाही. चेहऱ्यावर हसत खेळत जगणारी वेदना घेऊन वावरतो. वेदनेतून उमटणारी जिद्द आणि निशब्द प्रेम याचं अप्रतिम मिश्रण त्याने साधलं आहे. त्याचप्रमाणे प्राजक्ता हनमघर, किरण खोजे, दीपक शिर्के, प्रवीण डायमकर, पर्ण पेठे आणि ओम भूतकर यांचं कामही उत्तम झाले आहे. माई सरांच्या भूमिकेत भूतकरने छान बेरिंग पकडले. माई सरांनी कर्मचाऱ्यांना फक्त शिकवलं नाही, तर स्वप्न बघायला शिकवलं. पालिका आयुक्त म्हणून आशुतोष गोवारीकर एक ऑरा घेऊन संपूर्ण सिनेमाभर वावरलाय. त्याच्या पात्राचं लेखन आणि त्याने साकारलेले व्यक्तिरेखा कमाल आहे. त्यांचे डायलॉग ऐकून फक्त ऐकावंसंच वाटत राहतं, एवढंच ते मनाला भिडतात. हेडमास्तर म्हणून त्यांनी स्वतःवर घेतलेल्या जबाबदारीचा अभिनय त्यांनी अचूकतेने पडद्यावर केला आहे. चित्रपटातील गाणी सांग सांग भोलानाथ, आता थांबायचं नाही यासारखी सर्वच गाणी छान आणि सुयोग्य वेळेत सिनेमात येतात. कंटेंट is the king असं जर कोणत्या चित्रपटाला बोलायचं असेल तर आपण हा चित्रपटाला बोलू शकतो. त्यामुळे तुम्ही जर आता थांबायचं नाही हा चित्रपट पाहिला असेल किंवा पाहणार असेल तर या चित्रपटाविषयी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.